अभी मजा आएगा ना.
मामा, मामा, बरा आहेस तू? मामा, आठवतंय तुला, तू माझ्या जन्माच्या वेळेस म्हण दुधाची गाय आणून आमच्या दारात बांधली होतीस. आई सांगते, 8 दिवस मामी तुला भांडत होती म्हणा. शेवटी भांडण करून माहेराला निघून गेली, पण मामा तो मागं हटला नाहीस. हातानं भाकरी करून घातल्यास, पण गाय आणून दारात बांधलीस आमच्या. किती मामा तुझी मया आमच्यावर, हा? मला कसले कसले खेळणे घेऊन दिले होतेस मामा, अजून बी घरात आहेत ते. मला पोवायला शिकवलंस, मला सायकल शिकवलीस मामा. किती माझे लाड करायचास. मामी सारखी मला डोळ्यात घातल्यासारखं करायची मामा, पण तू काय बेत नव्हतास मामीला. <laughs> मामा, पण आता पुन्हा मामीसोबत भांडण करायची वेळ आली. तू दिलेल्या गायचं दूध पिऊन मी आता लग्नाला आलोय मामा.
अबे साले.
मामा, पण मामी तुला आता ऐकत नाही म्हण.